बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी जम्मू काश्मीरमधील pahalgam येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्याने संपूर्ण देशाला हादरवून सोडले. बैसरन मेडो, जे मिनी स्वित्झर्लंड म्हणून ओळखले जाते, तिथे दहशतवाद्यांनी पर्यटकांवर अंधाधुंद गोळीबार केला. या हल्ल्यात सव्वीस जणांचा मृत्यू झाला. यात पंचवीस भारतीय आणि एक नेपाळी नागरिक यांचा समावेश आहे. विशेष म्हणजे दहशतवाद्यांनी हिंदू पर्यटकांना लक्ष्य केले, त्यांचा धर्म विचारला आणि मुस्लिमांना सोडून दिले. या घटनेने पुन्हा एकदा काश्मीरमधील सुरक्षा व्यवस्थेवरती प्रश्नचिन्ह उपस्थित केले आहेत. केंद्रातील भाजप सरकारच्या धोरणांमुळे आणि विशेषतः आर्टिकल तीनशे सत्तरची रद्दबातलता आणि नोटबंदी यामुळे दहशतवाद कमी होईल असा दावा केला गेला होता, परंतु हा हल्ला या दाव्यांना छेद देतो. आज आपण या हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर केंद्र सरकारच्या जबाबदारीचा आढावा घेणार आहोत. नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात मुंबई आउटलुक. Pahalgam मधील हा हल्ला दुपारी दोन पन्नासच्या सुमारास घडला. The resistance front T R F या दहशतवादी संघटनेने या हल्ल्याची जबाबदारी स्वीकारली. ही संघटना पाकिस्तान स्थित लष्कर ए तोयबा आणि हिजबुल मुजाहिद्दीनशी संबंधित आहे. हल्लेखोरांनी सैनिकी गणवेश परिधान केले होते आणि त्यांच्याकडे एम फोर कार्बाईन आणि ए के फोर्टी सेवन रायफल्स होत्या. त्यांनी पर्यटकांना त्यांचे नाव विचारले, काहींना इस्लामिक कलमा पठण करण्यास सांगितले आणि हिंदूंना लक्ष्य केले. यात महाराष्ट्र, कर्नाटक, पश्चिम बंगाल, उत्तर प्रदेश, गुजरात, केरळ आणि इतरही राज्यातील पर्यटकांचा समावेश होता. एका प्रत्यक्षदर्शीच्या म्हणण्यानुसार हल्लेखोरांनी पुरुष पर्यटकांना लक्ष्य केले आणि महिलांना सोडून दिले. या हल्ल्याने काश्मीरमधील पर्यटनाला मोठा धक्का बसला आहे, जे स्थानिक अर्थव्यवस्थेचा सात टक्के हिस्सा आहे. हा हल्ला धार्मिक आधारावर झाला, ज्यामुळे हिंदू मुस्लिम वादाचा मुद्दा आता पुन्हा एकदा चर्चेत आलाय. गेल्या काही वर्षात आणि विशेषतः दोन हजार चौदा पासून केंद्रात भाजप सरकार सत्तेत आल्यापासून धार्मिक ध्रुवीकरणाचे आरोप हे वारंवार होत आहेत. काही राजकीय विश्लेषकांचे म्हणणे आहे की भाजपच्या हिंदुत्ववादी धोरणांमुळे सामाजिक तणाव वाढला आहे, ज्याचा परिणाम काश्मीर सारख्या संवेदनशील भागात दिसतो. Pahalgam हल्ल्यात दहशतवाद्यांनी हिंदूंना लक्ष्य केल्याने हा मुद्दा अधिकच गंभीर झाला आहे. स्थानिक काश्मीरी लोकांनी या हल्ल्याचा निषेध केला आणि श्रीनगरमध्ये निदर्शने देखील केली, ज्यात हा हल्ला काश्मीरियतेवर हल्ला आहे असे म्हटले गेले. तरीही काही राष्ट्रीय माध्यमांमध्ये आणि सोशल मीडियावर काश्मीरी आणि मुस्लिमांविरोधात द्वेष पसरला जात असल्याच्या तक्रारी येत आहेत. यामुळे सामाजिक सलोख्याला धोका निर्माण झाला आहे. दोन हजार एकोणीस मध्ये केंद्र सरकारने आर्टिकल तीनशे सत्तर रद्द करून जम्मू काश्मीरचा विशेष दर्जा काढून घेतला आणि राज्याचे दोन केंद्रशासित प्रदेशांमध्ये विभाजन केले.
सरकारचा दावा होता की यामुळे काश्मीरमध्ये शांतता आणि विकास येईल. पर्यटनात वाढ झाल्याचे आकडे हे यश म्हणून सादर केले गेले. परंतु pahalgam हल्ल्याने सुरक्षा व्यवस्थेतील त्रुटी उघड झाल्या. टी आर एफने हल्ल्याचे कारण म्हणून त्र्याऐंशी हजार गैर काश्मीरी यांना डोमिसाईल सर्टिफिकेट देऊन लोकसंख्या शास्त्रीय बदल घडवल्याचा आरोप केला. काही जाणकारांचे म्हणणे आहे की आर्टिकल तीनशे सत्तर रद्द केल्यानंतर सुरक्षा व्यवस्था शिथिल झाली. काश्मीरमध्ये पाच लाख सैनिक तैनात असूनही हा हल्ला घडला, यावरून सरकारच्या अति आत्मविश्वासावर टीका होत आहे. माजी डीजीपी शेष पॉल वैद्य यांनी याला पुलवामा दोन संबोधून सरकारच्या तयारीवर प्रश्न उपस्थित केले. दोन हजार सोळा मध्ये केंद्र सरकारने नोटबंदी जाहीर केली होती, ज्याचा एक उद्देश दहशतवादाला आर्थिक रसद पुरवणारी यंत्रणा मोडणे हा होता. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शहा यांनी दावा केला होता की नोटबंदीमुळे दहशतवादाची कंबर मोडली जाईल, परंतु दोन हजार एकोणीस नंतरही काश्मीरमध्ये दहशतवादी हल्ले सुरूच आहेत. दोन हजार चोवीस मध्ये पस्तीस नागरिक आणि सुरक्षाकर्मी या हल्ल्यात मारले गेले आणि pahalgam हल्ला हा त्याच मालिकेतील सर्वात मोठा हल्ला आहे. नोटबंदीचा दहशतवादावर अपेक्षित परिणाम झाला नाही, यावरून सरकारच्या धोरणांवर आता टीका होत आहे. शिवसेना ठाकरे गटाचे नेते संजय राऊत यांनी थेट अमित शहा यांच्यावर आरोप करत त्यांचा राजीनामाच मागितला आहे. pahalgam हल्ल्याने केंद्र सरकारच्या धोरणांवर आणि काश्मीरमधील प्रशासनावर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. सरकारने हल्ल्याचा निषेध केला असून प्रधानमंत्री मोदी यांनी सौदी अरेबिया दौरा अर्धवट सोडून परत भारतात येऊन सुरक्षा समितीची बैठक घेतली. गृहमंत्री अमित शहा हे श्रीनगरला पोहोचले आणि दहशतवाद्यांना कठोर शिक्षा देण्याचे त्यांनी आश्वासन दिले. परंतु विरोधकांचे म्हणणे आहे की सरकारने काश्मीरमधील परिस्थिती गृहीत धरली. आर्टिकल तीनशे सत्तर रद्द केल्यानंतर स्थानिक लोकांना, तिथल्या नेत्यांना नजरकैदेत ठेवणे, संचारबंदी आणि कठोर कायद्यांचा वापर यामुळे स्थानिक जनतेत असंतोष आहे. याशिवाय धार्मिक ध्रुवीकरण आणि सुरक्षा त्रुटी यामुळे हल्ल्यांना खतपाणी मिळाले आहे असा आरोप होत आहे. पहलगामचा दहशतवादी हल्ला हा केवळ एक हिंसक घटना नाही, तर काश्मीरमधील जटिल सामाजिक, राजकीय आणि सुरक्षाविषयक समस्यांचा तो एक परिपाक आहे. केंद्र सरकारने दहशतवाद विरोधी कठोर कारवाईचे आश्वासन दिले आहे, परंतु केवळ सैनिकी कारवाईने हा प्रश्न सुटणारा नाही. हिंदू मुस्लिम ऐक्य, स्थानिक जनतेचा विश्वास आणि प्रभावी सुरक्षा धोरण यांची गरज आहे. सरकारने आपल्या धोरणांचा पुनर्विचार करून काश्मीरमध्ये शांतता आणि स्थैर्य आणण्यासाठी ठोस पावले उचलणे गरजेचे आहे.